तर बघा, आता ही आता थाळी आता मी बनवली मस्तपैकी. आता ही चवळीची भाजी, ही आवीलाई पापड आणि भात आया, त्याच्यासोबत आचार पण आया. तर आता डोकं विचरून घेते आता मस्तपैकी आता, आणि मला स्वयंपाक पण बनवायचा आहे. तर कामं करून करून केस जरा इसकटले ती लईच. तरी कंगवा घेतला मस्तपैकी आता, हे ना गुत्ता पण निघून जातो आणि पटदिसनं अशी केस बांधायला पण येते ती. झटकीपट आता स्वयंपाकाला आता सुरुवात करते आता. थोडीशी पावडर घेते, लई काय मला आवडत नाही पावडर. तर हाताला पण लागली नाही पाहिजे पावडर, कुठंच नाही ठेवली. नुसता वास आला म्हणजे बस. आणि पावडर पण अशी दिसत नाही कुठं चेहऱ्याला मस्तपैकी. झाला आपला आता मेकअप. आता पटपट आता झाडलोट पण करून घेतली. तर आता सुरुवात करते आता संध्याकाळच्या स्वयंपाकाला. चला तर मग आता सुरुवात करूया आता. <laughs> तर आता केस मी सकाळी अशी बांधलेली होती आता अशीच, आणि आता दिवसभर जरा इसकाटली होती केस, म्हणून म्हटलं आता संध्याकाळच्या किती वाजले त्या 6:30 वाजून गेले त्या, 6:30 पण वाजले तर मस्तपैकी आता म्हटलं झाडलोट करून आता पटदिसनं आता बाहेर जरा थोडासा मेकअप करावा आणि स्वयंपाकाला पण सुरुवात करावी. मस्त वाटतं असं, जरा फ्रेश होतो चेहरा, पुसून बिसून घेतला या आणि स्वयंपाक करायला पण मूड येतो. तर आता मी बनवते आता कढी, आता मला बनवायची आहे. तर थोडंसंच तेल आता ओतून घेते. आता तेल चांगलं आता तापून देते, तोपर्यंत इकडे मी मसाला घेतलेला आहे. तर पिकलेल्या मिरच्या आणि लसूण घेतला या, बारीक एक कांदा उभा चिरून आणि कढीपत्ता घेतलेला आहे. तर इथं ओल्या नारळाचं दूध शोधून घेतलेलं आहे, ओला नारळ आहे आणि शोधून घेतलंय खूप मिक्सरला बारीक करून. आणि इथे मी दही आहे, दही पण मिक्सरला बारीक करून घेतलं. तर आता मोहऱ्या पण टाकून घेते आता. ते तेल पण चांगलं तापलंय. तर मोहरी चांगली आता तडतडली की मेथ थोड्या टाकायच्या, तर मेथ्या पण टाकून घेते, थोडंसं जिरं. तर आता चवीनुसार आता पिकलेल्या मिरच्या आणि लसूण टाकून घेते. खूप छान आणि टेस्टी बनते कढी.
मसाला पण चांगला भाजलाय आता. मिरच्या पण पिकलेल्या चांगल्या फ्राय झाल्या त्या. हळद थोडीशी टाकते आता कलर येण्यासाठी मस्तपैकी. हळदीशिवाय कढीला तर कलरच नसतो. तर तेलामध्ये चांगली आता हळद आता भाजून घेतली आता. बाकी आता राहिलेलं आता ओतून घेते. तर दही पण आता ओतून घेतलं, आता मिक्स करून घेते मस्तपैकी. तर घटमुट अशी कढी बनलेली आहे आपली आता. आणि ओल्या नारळाचं दूध पण ओतून घेतलंय आणि किती छान असा कलर आलाय मस्तपैकी आणि घट्टपणा पण खूप येतो. तर चण्याच्या पिठापासून पण बनले जाते आणि ओल्या नारळाच्या दुधापासून पण बनले जाते मस्तपैकी. तर आता मला पाहिजे तेवढी आता मी कढी आता बनवून घेते. आता चांगली आता उकळी फुटून घेते. शेवटी मला टाकायचं होतं मीठ, आता मीठ टाकून घेते आता. आणि किती छान असे उकळी फुटलेले आहे आणि घट्टपणा पण आलेला आहे. खूपच छान आणि टेस्टी झालेले आहे. तर इथे मी कढी पण बनवून घेतली. आता मला दुसरी भाजी पण बनवायची आहे. तर इथं गाजर उभा चिरून घेतले ती, बटाटो आणि चवाळीच्या शेंगा, शेवग्याच्या शेंगा शिजवून घेतले ते एक शिट्टी देऊन कुकरला मस्तपैकी. थोडंसं तेल ओतून घेते आता. मोहरी आणि मेथ्या टाकून घेते. मोहरी मेथ्या चांगल्या तडतडल्या की मिरची पिकलेली टाकते आता आणि कांदा. मीठ मी आधीच टाकून घेतलेलं, आता हळद टाकून घेते आणि ही भाजी पण आता टाकते आता. तर मिरच्या पण चांगल्या भाजल्या त्या आपल्या आता. तर चिंचेचं पाणी पण मला ओतून घ्यायचं आहे, चिंचेचं पाणी आता मी. आणि वल्ल खोबरं, वल्ल खोबरं पण टाकते आता आणि झाकून ठेवते भाजी. तर आता दुसरी भाजी पण बनवून घेतली आता चवळीची. आता भाजी बनवायची आता सुकी आता बनवते आता. तर त्यासाठी इकडे मी आता मिरच्या घेतल्या त्या आणि वल्ल काप आहे खोबऱ्याचं आणि कांदा एक चिरून घेतलाय मस्तपैकी. तेल टाकलंय आता, जिरं टाकते आता फोडणीसाठी. पिकलेल्या मिरच्या आणि वल्ल खोबरं पण आता टाकून घेते. तर आता मी चवळीची भाजी पण बनवून घेतली आता. त्यासाठी आता आधी पिकलेल्या मिरच्या पण टाकलेल्या आणि वल्ल खोबरं, नंतर चिकन मसाला पुढे टाकून घेतले आणि धना पावडर पण टाकलेले. मस्तपैकी आता भाजी बनलेली. एक कुकरची आता शिट्टी देते आता, म्हणजे आपल्या चवाळ्या लगेच शिजून निघते त्या. तर इकडे कढी पण बनवून घेतली आणि इकडे ही भाजी पण बनवून घेतली. मिक्स भाजी आहे, खूपच खूपच छान अशी. आता चिंचेचं पाणी टाकल्यामुळं त्याला टेस्ट पण चांगली येते आणि ओल्या खोबऱ्यामुळं. आणि आता पाणी पण यातलं सगळं आटलंय आणि बनल्या पण चांगली. आता आधी कुकरला एक शिट्टी करून घेतलेली होती मी आणि खूपच छान भाज्या झाल्या त्या इकडं.
तर कुकरमध्ये मी भात पण शिजवून घेतला. या भातासोबत या भाज्या आता आहेत त्या आणि पापड पण आता तळून घेते आणि बाकीच्या आता राहिलेल्या कामे करते. आता चपात्या बनवायच्या त्या मला अजून. तर आता पटपट आता सगळ्या चपात्या बनवून घेते आता. आणि सकाळीच मी कणिक मळून ठेवलेली होती चपात्याची. भरपूर असं तेल लावून आता पीठ पण थोडंसं आता टाकते आता. म्हणजे ह्या 3 घडीच्या चपात्या अशा बनवल्या की फुगते त्या पण चांगल्या आणि मऊसूदपणा पण येतो या चपातीला. छान छान चपात्या बनते त्या आणि फुगते त्या. तेल कमी लावलं तरी बास आहे, अशा चपात्या बनते त्या. तर कणिक मळून ठेवलेल्याचा फायदा खूप असा होतो पहिल्यांदा. आणि भाज्या मग नंतर मग सगळ्या बनवून घेते. मग 2-3 भाज्या मला आज बनवायच्या त्या. तर खूप छान अशा चपात्या बांधल्या त्या. आणि चपाती इकडं तिकडं अशा तव्यात सरकूनच मग मी भाजून घेतली. आणि मला तांदळाची पण भाकरी बनवायची होती एक. तर आता तेल लावून घेते पळपुटला, म्हणजे चिटकत नाही त्या आपल्या या भाकरी अशा तांदळाच्या. आणि खूप छान अशा बनते त्या. आणि नंतर मग म्हटलं आता चपात्या बाकीच्या राहिलेल्या बनवून घ्याव्या त्या. मग चपात्या पण सगळ्या सुरुवात केली मग लाटायला. आणि भाकरी पण आपली झाली बनवून अशी. तर आज ह्या 3 घडी चपाती लाटलेल्याचा खूप असा फायदा होतो, एवढंच की मऊ राहते त्या चपात्या. आणि भाज्या पण आता सगळ्या माझ्या झाल्या बनवून. तर कलर पण किती छान असा चपात्याला येतो. गॅस जरा फुल सोडला, गॅस फुल सोडला की आणि करपत पण नाही त्या अशा चपात्या, मस्तपैकी अशा बनत्या त्या. तर आता भाज्या पण आता सगळ्या आता बनवायला आता सुरुवात करते आता. <laughs> तर चपात्या पण मला आज भरपूर अशा बनवायच्या होत्या. आणि त्यात कामे पण मी सगळे आवरलेले होते, म्हणून म्हटलं आता चला आपण आता सुरुवातच करूया आता पटपट आता. तर बसलं की काय आता जमणार नाही, आता स्वयंपाक तरी आधी करून घ्यायलाच पाहिजे आता. <laughs> तर सगळा आता स्वयंपाक झालेला आहे तसा माझा. आणि आधी भाज्या बनवून घेतल्या म्हणजे हलकं हलकं वाटतं चपात्याही बनवायला. आणि ह्याच्यात इडियाप्पा पण मी करून ठेवलेलं होतं त्या भांड्यात. आणि ह्याच्यात मोड आलेली मटकी, रात्री मी मटकी भिजत घातलेली, पण इतकं मोठंच्या मोठं मोड आलेलं की बासच. खूप छान अशी भाजी बनलेली. आणि इकडं अंड्याची रस्सा भाजी पण बनवून घेतलेली होती. थोड्या थोड्याच भाज्या वाटी वाटी अशा बनवून घेतल्या त्या. आणि आता झाली आता आपली काम आता सगळे. ही क्लिनिक प्लस शॅम्पूची पुडी आहे, ही एक घेतली आणि त्यात थोडंसं मीठ टाकून घेतलं. इतका म्हणजे आपल्या कट्ट्याचा सगळा चिकाटीपणा सगळा निघून जातो आणि किडा मुंगी काय असं म्हणजे होत नाही कट्ट्याने, म्हणजे मिठामुळं मुंगी अशा होत नाही त्यात आणि चिकाटीपणा पण सगळा निघून जातो.
आणि घाण पण आता रोजच्या रोज असा गॅस पुसून घेतला की मस्तपैकी आता घाण कधी गॅस होत नाही असा. आणि परत मग दिवसभर कसं मग रुमालानं असं पुसून घेतलं तरी बास आहे. एकदा गॅस असा शॅम्पूच्या पुडीनं हे घासला म्हणजे बास. तर आता चला तर मग बाया, झाली आता माझी कामं सगळे आवरते आता बाकी. आणि ही बटणं ही सगळी रोजच्या रोज अशी घासून घेतली म्हणजे बटनातनी पण अशी घाण बसत नाही. खूप छान असं आणि दिसाय पण देखणा दिसतो असा गॅस. <laughs> गॅस आपला काळा असला म्हणून काय झालं, दिसाय खूप छान असा दिसतो, त्याला चकाकी पण आलं म्हणजे बास. तर कोण पण असा पहिल्यांदा कोण पण येऊ दे, आता पहिल्यांदा असं किचनमध्ये आलं की पहिल्यांदा गॅसच बघते ते. म्हणून तर कायम माझा कटा चक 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 <laughs> आज तो चकाकीपणा पण येतो, म्हणून मी शॅम्पूच्या पुडीनंच नेहमी असा गॅस पुसून ठेवते स्वयंपाक झाला की. चला तर मग बाय, भेटू असंच पुढच्या व्हिडिओमध्ये.